तुकाराम सोपान वारकरी.
हां.
मी आज इथे चार वर्ष झाले मी बसतोय. संचित आणि माझा निकाल, माझा निकाल, माझी जमीन होती त्यावेळेस दोन हजार तेवीसला माझ्या नावावरली जमीन
बर. हां. हां.
डेप्युटी कलेक्टर बापना मॅडम हिने पैसे घेऊन खोटा निकाल दिला आमच्या विरोधामध्ये.
हां. हां. हां.
तर महाराष्ट्र शासनाने जे सिलिंगची जमीन दिली होती तर त्याचे निकाल तीन निकाल आहेत, तहसीलदार, कमिशनर आणि ॲडिशनल कलेक्टर ह्यांचे तीन निकाल असताना ह्या बाईने दिला कोणत्या ह्याने आधारे निकाल, ह्याचे कोण्या पुरावे दिले, ह्याचे आम्हाला ह्याचे आम्हाला खुलासा पाहिजे.
हां. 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 हं. हं.
त्याचे दिल्याशिवाय आपल्याला उपोषण सोडायचं नाही.
बरं.
नाही उपोषण ह्यांना जर नाही कारवाई केली तर आत्मदहन कराय करायचे आपल्याला, याच्याशिवाय काही नाही.
बरं. कन्नापूर कोणत्या कोणत्या तालुक्यामध्ये येत आहे?
कन्नापूर तालुक्यात, तिथे धारूर तालुक्यामध्ये, जिल्हा बीड.
जिल्हा बीड. हां.
हा, तर ह्या बाईने तिथून बरेच लपडे केले आणि लवकर पळून आली इकडं. तिच्यावर कारवाई झाली एका ह्याच्यामध्ये.
हां.
त्याने
कोणती बाई ते, काय नाव त्याचं?
तिचं बाप नाही, बापना, डेप्युटी कलेक्टर बापना, बापना हिने काय तिथे घोटाळा केला.
हां. बरं बरं. हां. हां.
पैसे माझ्याकडे, त्याची क्लिप आहे माझ्याकडं ते आलेली.
बरं.
ती जेवता जेवता एका गाडीवर बसली, शासनाच्या गाडीमध्ये गेली नाही.
हां. हां.
अँटी करप्शन पकडलं, तिच्या तिच्या पीएने पैसे घेतले होते.
हां.
ही जेवत होती, ती जेवत मध्ये हिनेच पैसे घ्यायला लावले.
हां. हां.
ती जेवत होती तर जेवता जेवता त्यांनी मोटरसायकल गेली, मोटरसायकलवर पळून गेली.
बरं. बरं.
हा, ती थांब तिच्या शासनाच्या गाडीमध्ये गेली नाही.
हां.
तर आता तिने पैसे देऊन ते अपराटपर करून टाकलं मॅटर.
हां.
पण मी शासनाचे तीन निकाल असताना ही सिलिंगची जमीन दिली कोण्या कोण्या कायद्याने दिली, ती त्या मूळ मालकाच्या नावावर केली, हे त्याचे कामाला त्याचं ही द्या, अहवाल द्या, तर आम्ही उठणार आहेत, नाही तर उठणार नाहीत.
हां. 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 हां.
आज प्रशासनाचं म्हणणं अजून काय ते म्हणले अहवाल मागून घेतो, त्याच्यासाठी बसलो होतो आम्ही.
यांचं काय म्हणणं आहे? प्रशासनाचं काय म्हणणं आहे? हं.
चार दिवस झालं अहवाल दिला नाही, पत्र दिले, पत्र हजार पत्र झालेत माझ्यापाशी कसले बसलेले इथं देतात पत्र, आम्ही आमच्या घरी जातो.
बरं. मग तुमचं पुढचं पाऊल काय राहणार आहे?
आता पुढचं पाऊल नाही झालं तर आम्ही त्याच्यासाठी आम्हाला काय, एक तर आत्मदहन करायला मराव तरी लागत नाही, तर मग कोणाला तरी तिथं जमीन तर सुटणार नाही. कोणी किती वर गेलं तर जमीन तर माझ्या ताब्यात आहे आज, आज रोजी ताब्यात आहे, जमीन तर सोडणार नाही.
बरोबर. चालेल चालेल.
आज मी जमीन खातोय खूप दिवसापासून. आज जेव्हा सिलिंगची जमीन मिळाली आम्हाला सत्तर एकोणसत्तर तेव्हापासून आमच्या ताब्यामध्ये जमीन आहे.
ठीक आहे. ठीक आहे.
त्याचे माझ्याकडे फोटो पण आहे, त्याच्यात माझ्याकडे आमच्या ह्या बी आहेत, आमच्या सातबारा आहे आमची, तर आम्ही सोडायची कशी?
ठीक आहे. ठीक आहे.